नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या वारसांना एक मोठा दिलासादायक निर्णय आता सरकारने घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी वर्गासाठी, विशेषतः शेतकऱ्यांच्या वारसदारांसाठी एक महत्त्वपूर्ण माहिती आणि निर्णय या सरकारने घेतलेला आहे आणि तीच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेणार आहोत. मित्रांनो, आता शेतकरी वारसांना मिळणार 1 कोटी 14 लाख रुपये. हे शेतकरी वारस कोण असणार आहेत, कशा प्रकारे हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, याच्यासाठी काय करावं लागणार आहे, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे तुम्हाला विनंती करतो की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेलात तर ही अपूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायक नक्कीच ठरेल. त्यामुळे पुन्हा विनंती करतो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी मित्रांसाठी, राज्यातील नागरिकांसाठी घेऊन येत असतो. तर चला, ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, मालेगाव कॅम्प कसमादे भागातील नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचा मृत्यू झालेल्या कुटुंबियांसाठी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना मोठी फायद्याची ठरली आहे. या योजनेअंतर्गत मृत्युमुखी पडलेल्या तालुक्यातील 57 शेतकरी वारसदारांना 1 कोटी 14 लाख रुपयांची भरपाई मिळणार आहे. शेती व्यवसाय करताना होणारे अपघात, वीज पडणे, पूर, सर्पदंश, विंचूदंश, विजेचा शॉक बसणे आदी नैसर्गिक आपत्तींमुळे होणारे अपघात, रस्त्यावरील अपघात, वाहन अपघात तसेच अन्य कोणत्याही कारणांमुळे होणारे अपघात यामुळे अनेक शेतकऱ्यांचा मृत्यू होतो, तर काहींना अपघातामुळे अपंगत्व येते. कुटुंबातील व्यक्तीला तसेच त्याच्या कुटुंबातील सदस्याला झालेल्या अपघातामुळे कुटुंबाच्या उत्पन्नाचा स्रोत बंद पडतो, त्यामुळे त्या घरात अडचणींची परिस्थिती निर्माण होते. अशा अपघातग्रस्त शेतकरी व त्यांच्या कुटुंबाला आर्थिक लाभ देण्याकरिता शासनाने गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना सुरू केली आहे. या अंतर्गत मृत्युमुखी पडलेल्या शेतकऱ्यांच्या वारसाला 2 लाख रुपयांची मदत केली जाते. शेतकरी मित्रांनो, तालुक्यात 2023 आणि 24 तसेच 24 आणि 25मध्ये अनुक्रमे 9 व 65 अशा 74 शेतकऱ्यांचा अपघाती मृत्यू झाला आहे. या योजनेअंतर्गत मदत मिळावी म्हणून वारसदारांकडून दावे दाखल करण्यात आले होते. त्यापैकी 57 दावे मंजूर केले आहेत. त्यामुळे या वारसदारांना 1 कोटी 14 लाखांचे सानुग्रह अनुदान मंजूर झाले आहे. काही शेतकरी वारसांना ही रक्कम मिळाली असून लवकरच उर्वरित वारसदारांना हे अनुदान वाटप केले जाणार आहे. कागदपत्रांच्या अपूर्ततेमुळे 9 प्रस्ताव प्रलंबित असून निकषात न बसलेले 12 प्रस्ताव नामंजूर झाले आहेत. तरी तालुक्यातील शेतकऱ्यांनी या शासनाच्या योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता करण्याचे आवाहन हे तालुका कृषी अधिकारी भगवान गोरडे यांनी केले आहे. अपघात योजना मिळालेली गावे मित्रांनो, टिहरे, मुंगसे, कवळाणे, टाकळी, निमगाव, कुकाणे, जोगडे, आघार, वराणे, सायने, गिलाणे, अस्ताने, लोणवाडे, तसेच पळसदरे, चिंचवड, खायदे, डोंगराळे, देवगड इत्यादी तालुक्यातील 45 गावांना अपघात योजनेचा लाभ मिळाला आहे. शेतकऱ्यांच्या अपघाती घटनेनंतर वारसदारांनी 30 दिवसाच्या आत प्रकरणे सादर करणे गरजेचं आहे. 24 डिसेंबर अखेर वारसदारांना मदत मिळाली आहे. जानेवारी व फेब्रुवारी 2025 या महिन्यातील प्रस्तावाचे अनुदान मिळाले नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांचा अपघाती मृत्यू झालेला आहे, मग त्याच्यामध्ये सर्पदंश असू द्यात किंवा वीज पडणे असू द्यात, ह्या सर्व गोष्टींमुळे ज्या शेतकऱ्यांचा अपघात झालेला आहे त्या सर्व शेतकऱ्यांच्या वारसदारांना आता एकूण हे जे रक्कम आहे हे देण्यात येणार आहे आणि नक्कीच हा एक मोठा दिलासा त्या शेतकऱ्यांच्या वारसदारांना असणार आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की ही माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि हे अनुदान जे आता या वारसदारांना देण्यात येणार आहे याबद्दल तुमचं मत काय आहे, तुमचा जिल्हा कोणता आहे, तुम्ही या इतर जिल्ह्यातील किंवा तालुक्यातील शेतकरी असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण परत अशीच काही महत्त्वपूर्ण माहिती आपण घेऊन येणार आहोत आणि सदर व्हिडिओच्या माध्यमातून देखील आपण पुढील माहिती देखील घेऊन येणार आहोत की आत्ता ज्या शेतकऱ्यांचा अपघाती मृत्यू झालेला आहे परंतु त्यांना योग्य ते पैसे किंवा मानधन मिळालं नाही, अनुदान मिळालं नाही, त्यांना देखील कधीपर्यंत अनुदान मिळेल ते सुद्धा माहिती आपण घेऊयात. त्यामुळे तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला अनुदान मिळालं की नाही मिळालं. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.